अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. नवरात्रीमध्ये आपण जितकी देवीची सेवा करत असतो, जितके उपवास करत असतो, जितके पूजापाठ करत असतो, तितकं त्याला महत्त्व असतं. तितकंच महत्त्व असतं की आपण नवरात्रामध्ये नियम काय काय पाळतो, नियमालासुद्धा तितकंच महत्त्व असतं. आपण जर नियम पाळून सेवा पूजा पाठ केली तरच त्याचं फळ आपल्याला मिळत असतं, नाहीतर अन्यथा त्याचं फळ आपल्याला मिळत नाही. त्याच्यामुळे ह्या नवरात्रीमध्ये काय करावं किंवा काय करू नये त्याचीच माहिती आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याच्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, आपण जे काही नवरात्रीमध्ये देवीची पूजा करत असतो, नऊ दिवस आपण तिची सेवा करत असतो, नऊ दिवसाचा उपवास करत असतो. देवीला नऊ वे वेगवेगळे रंग किंवा वेगवेगळे पदार्थ किंवा वेगवेगळे माळी तिला अर्पण करत असतो. तर कोणकोणत्या कोणत्या दिवशी कोणती माळ आलेली आहे किंवा नैवेद्य कोणत्या दिवशी कोणता आलेला आहे, माळी कोणत्या दिवशी कोणत्या आलेल्या आहेत त्याची माहिती मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहेच. कारण आपण जे काही सेवा करत असतो त्याचं पूर्ण फळ आपल्याला मिळावं याचा प्रयत्न पण आपण केला पाहिजे. नुसतं करायचं म्हणून करायचं असं करू नका, कारण ही कुलदेवी आहे, आपली आई आहे आणि तिचा कृपा आशीर्वाद किंवा तिचा आशीर्वाद आपल्या घरावर असणं खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे तिला जास्तीत जास्त प्र प्रसन्न करून घेण्याचा प्रयत्न करा. तर ह्या कुल ह्या नवरात्रामध्ये आपल्याला चुकूनही काही अशा गोष्टी आहेत त्या करायच्या नाही आहेत. चुकूनही महिला असो किंवा पुरुष असो, कोणीही असो, की नुसती महिलांनी जबाबदारी घेतली किंवा महिलांनी जिम्मेदारी घेतली घरामध्ये घर सांभाळण्याची असं नाही आहे. पुरुषांचीसुद्धा तितकीच जबाबदारी असते किंवा जिम्मेदारी असते. तर दोघांनीही लक्षात ठेवायचं की या चुका आपल्याकडून झाल्या नाही पाहिजे. तर त्या काय आहेत तर बघा, बऱ्याचशा घरामध्ये नॉनव्हेज खाल्ल्या जातं किंवा कोणाच्या घरामध्ये महिला खात नाही, पुरुष खातात, पण त्या महिलांना करून द्यावं लागतं. तर कृपया पुरुषांनी हे लक्षात घ्यायचं की घरामध्ये आपल्या कुलदेवीचा घट बसवलेला आहे. आपल्या घरातल्या, आता पुरुषांना जरी नसला उपवास तर महिलांना असतो, तर महिलेला आपल्या घरातल्या उपवास आहे, ती सेवा करतीये. तर चुकूनही पुरुषांना नम्र विनंती की घरात नॉनव्हेज नऊ दिवस आणू नका, कारण आपल्या घरामध्ये आपल्या देवीचं स्थान आहे, देवीचं वास्तव्य आहे. घरामध्ये एक आपल्याला सात्विक वातावरण करायचं आहे, जे काही आपलं वातावरण आहे ते शुद्ध ठेवायचं आहे. त्याच्यामध्ये कोणतीही नकारात्मकता आपल्या घरामध्ये आली नाही पाहिजे नऊ दिवस. त्याच्यामुळे नऊ दिवस अजिबात नॉनव्हेज खायचं नाही आहे. बाहेर खाल्लं तरीही घरी यायचं नाही आहे, कारण त्याचा जो काही विटाळ असतो तो घरामध्ये होतोच. शुद्ध वातावरण आपल्या घरामध्ये ठेवायचं आहे.
त्याच्यानंतर आपण सेवा करतो आपल्या कुलदेवीची, तर सेवा करत असताना किंवा पूजापाठ करत असताना काळे वस्त्र परिधान करायचे नाही आहेत, कारण काळ्या वस्त्रामध्ये निगेटिव्हिटी शोषून घेण्याची किंवा वाईट शक्ती आकर्षित करण्याची ताकद असते. त्याच्यामुळं काळा रंग हा वर्ज्य आहे. काळ्या रंगाचं ब्लाऊज घालायचं नाही, साडी घालायचं नाही किंवा ड्रेस घा काहीच घालायचं नाही. काळा रंग नऊ दिवस अजिबात घालायचंच नाही. त्याच्यानंतर नऊ दिवस उपवास आपल्याला असतो बघा, ब्रह्मचर्याचं पालन करायचं. त्याच्यानंतर नऊ दिवसामध्ये कोणाविषयी वाईट बोलायचं नाही, कोणाविषयी वाईट ऐकायचं पण नाही आहे. कारण आपण जे आपल्याला उपवास आहे, आपण सेवा करत असतो, आपण इकडे एकीकडे सेवा करतो आणि एकीकडे दुसऱ्यांविषयी आपण वाईट बोलतो, वाईट चिंततो, त्याचं त्या सेवेचं फळ तुम्हाला पूर्णतः मिळत नाही. त्याच्यामुळे ही गोष्टसुद्धा टाळायची. अजिबात कोणाविषयी वाईट बोलायचं नाही आहे, कोणाच्या घरचं खायचं नाही आहे. नऊ दिवस तुम्हाला उपवास आहे, कारण मागच्या वेळेस मी सांगितलं होतं की अन्नातून दोष लागत असतात. आपल्या सेवा भंग नाही झाली पाहिजे, आपल्या सेवेमध्ये काही विघ्न आले नाही पाहिजे, आपली सेवा सरळ म्हणजे नऊ दिवस सुरू राहिली पाहिजे. त्याच्यामुळे कोणाच्या घरचं वाईट खायचं नाही आहे, कोणाच्या घरचं अन्न खायचं नाही आहे. नऊ दिवस उपवास आहे तरी कोणाच्याच घरचं काही खायचं नाही आहे, पाणीसुद्धा प्यायचं नाही आहे. कारण कोणाच्या घरचे वाईट दोष आपल्याला जर लागले तर आपली चिडचिड होते, मनस्ताप होतो, मग सेवामध्ये मन लागत नाही आणि कुठे ना कुठे सेवा आपली अडकून जाते, सेवामध्ये विघ्न येतं. त्याच्यामुळे ही गोष्ट आपल्याविषयी ही गोष्ट टाळायची आहे. नवरात्रामध्ये बऱ्याचशा पुरुषांनासुद्धा उपवास असतो, तर ज्यांना कोणाला असे काही व्यसन असेल धूम्रपान मद्यपानचे, तर नऊ दिवसामध्ये अजिबात करू नका, कारण ते देवीला आवडत नाही. आपण नऊ दिवस उपवास करत आहोत, सात्विक आहार, सात्विक राहणं, सात्विक विचार, सात्विक आचार आपले ठेवायचे आहेत नऊ दिवस. त्याच्यामुळे जे काही तुम्हाला व्यसन आहे किंवा जे काही तुम्हाला सवय आहेत त्या नऊ दिवस कमीत कमी पाळायच्या आहेत. नऊ दिवस तुम्हाला अजिबात बाहेरचं खायचं नाही, नॉनव्हेज खायचं नाही, धूम्रपान मद्यपान काहीच तुम्हाला करायचं नाही आहे. तर हे नियम पाळून तुम्ही नऊ दिवस उपवास करा, नऊ दिवस सेवा करा माता भगवतीची जास्तीत जास्त, जेणेकरून तुमच्या अंगामधले जे काही वाईट दोष आहेत, वाईट गुण आहेत ते सर्व काही नष्ट होतील. देवीचा भरभरून तुम्हाला आशीर्वाद मिळेल आणि तुम्हाला कुठे ना कुठे तुमच्या मनावर ताबा राहील आणि तुमच्या जे काही वाईट व्यसनं आहेत ते सुद्धा सुटण्यास मदत तुम्हाला होईल.
त्याच्यामुळे ह्या ज्या गोष्टी आहेत ना त्या नऊ दिवस पूर्ण वर्ज्य करायच्या, पूर्ण टाळायच्या आहेत. अजिबात आपल्या घरामध्ये त्याचा दोष आपल्या घरामध्ये आला नाही पाहिजे. त्याच्यानंतर रोज आपल्या मेन दरवाजावर रोज कापूर जाळायचा दोन टाईम, कारण याने काय होतं की आपल्या दरवाजामधून वाईट कोणतीही शक्ती आपल्या घरात प्रवेश करत नाही. एक सात्विक वातावरण आपल्या घरामध्ये राहतं, निगेटिव्हिटी पूर्णतः घरातून निघून जात असते. कोणाचे वाईट दृष्ट असेल, वाईट निगेटिव्हिटी असेल, वाईट दोष असतील ते सुद्धा आपल्या घरातून निघून जातात. त्याच्यामुळे नऊ नऊ रात्रामध्ये हे नऊ दिवस हे नियम तुम्हाला पाळूनच तुम्हाला माता भगवतीची सेवा करायची आहे. तर I hope तुम्हाला कळाला असेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.